तक्रार रणजितसिंह निंबाळकरांबाबत आहे. वरिष्ठांच्या कानावर घालू, अन्यथा तुतारी वाजवू, रामराजे निंबाळकरांचा इशारा. शेवटी काय करायचं आणि काय नाही हे आपल्या हातात राहिलेलं नाही. ते भारतीय जनता पार्टीच्या राज्यपातळीच्या नेतृत्वाचं, त्यांचे कार्यकर्ते सांभाळण्याचं काम आहे, प्रशासनाला सांभाळण्याचं काम आहे. त्यामध्ये सुधारणा झाली तर ठीक. आता प्रश्न तुम्ही जो उभा केला त्याबाबत तुम्ही तीन महिन्यापूर्वी तुतारी सांगितली. आपली भारतीय जनता पार्टीबरोबर भांडणं नाहीत. आपण हिंदुत्व मुसलमान करत नाही. आपली तक्रार फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरांसोबत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे साथीदार गल्लोगल्ली दहशत करत आहेत. या दहशतीला सपोर्ट करू नका, एवढीच आपली तक्रार आहे. तेवढं त्यांना सांगून बघू, फरक जर नाही पडला तर आपल्याला तुतारी वाजवायची वेळ लागणार नाही, असा इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकर यांनी दिला आहे. ते साताऱ्यामध्ये बोलत होते.
हे आम्हाला साथ देत नाही, आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही, आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाहीत, हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं. मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे तुमच्या मनात ज्या शंका आहेत हे आम्हाला न कळण्या इतपत तीस वर्षात राजकारण कळत नाही असं काही नाही. येतात रोज होणारा त्रास हे संपलं की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसचे असतील. आता मी घरी गेलो हे सुरूच आहे. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे. अजितदादांना परवा आपल्यातले काय फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता की दादा आम्ही काय करायचं हे आम्हाला निश्चित सांगा. ज्यांना जायचंय त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना, त्यांना पदं द्यायचं काय कारण आहे? पदं द्यायचं कारण काय आहे? भारतीय जनता पार्टीचा कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडे राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन ते काय इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त आहे, बोलवतच नसेल, उलट कमींची इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं? हे मी आता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर घालणार. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं का दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरवू. दादांनी पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे. महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे. दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामराजे काळजी करू नका, जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून घेऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे वगैरे वगैरे.
तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्वाचा आहे. आपल्याला आपल्या अडचणी महत्वाच्या आहेत. इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलंय की माझे खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिल्या यादीत येणार हे सांगून गेलेले. मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हो? हे devendrafadnavisच्या वर गेलेत का? का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे, विदर्भातली वेगळी आहे, देवेंद्राची वेगळी आहे, असं काही आहे का? या सगळ्याचा उहापोह मी दादांना सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले, ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय आहेत? महिला, लाडकी बहीण, कामगार, तिथं आपल्याला कमीच बोलता येईल. आणि फक्त कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊण तास द्या, तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल. असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या, नाही तर आमची लोक येतील की नाही हे आम्हाला सांगता येत नाही. आणि एवढं स्पष्ट झाल्यावर जर ते म्हणाले की नाही तुम्ही या, मी वेगळा वेळ देतो, आपल्याला काय कार्यक्रम करू. शेवटी काय करायचं आणि काय नाही ते आपल्या हातात राहिलेलं नाही शरदराव. हे भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे, प्रशासनाला सांगायचं काम आलंय. त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे, आपल्याला काहीच कारण नाही. आता प्रश्न तुम्ही जो उभा केला ते तीन महिन्यापूर्वी आपण तुतारी सांगितली, म्हणजे तुम्ही, मी नाही, काय सांगितलं मी? सांगितलं का?
फक्त सांगितलं, उभा राहा, तुला पाडतोच.
बस एवढंच सांगितलं. आपली काय भारतीय जनता पार्टी बरोबर भांडणं आहेत का? आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का? आपण कुठं गाया कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का? आपली फक्त तक्रार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे. आणि या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका, एवढीच खरी आपली तक्रार आहे. हे बरोबर आहे का? तेवढं त्यांना सांगून बघू. तुम्ही तयारीने या, महिला येऊन द्या, आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय संपवून टाकू. आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला, आपल्याला तो तरी वाजवायला किती वेळ लागेल? आता अजून काय बोलायचं राहिले का? विषय संपलाय ना, गप घरी जा.
Bureau report, S B N Marathi, Satara.